हा जर दुर्दैवाने निकाल रद्द झाला, तुमच्या पुढे पर्याय करणार आहे?
माझ्या पुढे पर्याय आत्महत्या राहणार आहे सर.
मी त्यांचा मुलगा एवढा कष्ट करून पाच पाच वर्ष, सहा सहा वर्ष अभ्यास करून सुद्धा जर माझ्या वडिलांना आरोप होता की तुम्ही वीस लाख रुपये भरले असतील तर माझ्या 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 मला किती खात असेल मी? माझ्या आत्महत्येचा सुद्धा विचार करतो. दोन तीन दिवसापासून झोप येत नाही.
माझा पाय जो आहे तो एक दोन महिन्यापूर्वी फ्रॅक्चर झाला होता. मी तरी आज ग्राउंडवरती पळते आणि जिथे कुठे मला यश मिळाले तिथे जर असं पूर्ण रद्द होणार असेल, मला आत्महत्येशिवाय पर्याय नाही.
नऊ जण टॉपर्स आहे. तर नऊ टॉपर्समधले जवळ हा, आपले दहा टॉपर्समधले नऊ जण जे आहे हे कुठले ना कुठले मेन्स दिलेले पोरं आहे. ठीक आहे, हे बघा लिस्ट. त्यानंतर ही बीडची लिस्ट, हे यवतमाळ, हे नगरची लिस्ट, अहमदनगरची. यात दहापैकी जवळपास आठ पोरं आहे. दहापैकी आठ पोरं हे M P S C mains देणारे पोरं आहे. आता मी M P S C mains देणारे पोरं का बरं म्हणतोय ते तुम्हाला लक्षात येईल. ठीक आहे. नंतर यांनी जो सर्वात मोठा आरोप केला की बीड जिल्ह्यात भरपूर मोठा घोटाळा झाला आहे. बीड जिल्ह्यात, ठीक आहे, बीड जिल्ह्यात भरपूर मोठा घोटाळा झाला आहे, यांनी असा आरोप केला होता. ठीक आहे. आता बीड जिल्ह्यात लिस्ट काढली तर त्यात पंधरा टॉपर जे आहे ते एमपीएससी मेन्स देणार निघाले. त्यात चौथ्या नंबरचे टॉपर्स आहे अमोल जगताप सर जे आहे ते selected already P S I mains. ठीक आहे, ते सिलेक्टेड आहे, म्हणजे P S I as selected झालेले आहे. नंतर मोस्टली राज्यसेवा राज्यसेवा मेन्स देणारे आणि बघा इथं आता एस टी आय सिलेक्टेड आहे एक जण जोशी जोशी सर म्हणून. ठीक आहे, आणि एक मुंडे सर म्हणून आहे, ते क्लर्कही सिलेक्टेड आहे, टी ए सिलेक्टेड आहे बावीसचे. त्यात पंधरा जण असे आहे, पंधरा जण असे ज्यांनी एमपीएससीच्या राज्यसेवा S T I P S I mains दिलेले आहे टॉप वीस मधले. मी बाकी शंभर पर्यंत गेलोच नाही. तुम्ही जर शंभर पूर्ण जर शंभर चेक केले ना तुम्हाला त्यात ऐंशी नव्वद टक्के एमपीएससी पोरं भेटून जाईल. ठीक आहे, तर मग यात आम्हाला मला पंधरा पंधरा पोरं भेटले. ठीक आहे, जो सर्वात जास्त यांचा जो टार्गेटेड जिल्हा होता ना बीड जिल्हा, त्या बीड जिल्ह्यात त्यांनी म्हटलं की पूर्ण बा पोरं भ्रष्टाचार केला आहे तिथं, तर त्यात हे पंधरा पोरं एमपीएससी मेन्स देणार आहे, त्यातले तीन चार जण सिलेक्ट आहे. ठीक आहे, हे झालं आता आपल्या जिल्ह्यामध्ये किती किती मेन्स देणार आहे आणि सिलेक्टेड आहे. आता मी एमपीएससीचा रेफरन्स करून देऊन राहिलो आहे, त्यामागं कारण आहे यांनी आरोप केला नव्याण्णव टक्के पोरं फ्रॉड आहे. ठीक आहे, मान्य केलं, म्हणजे यांच्या हिशोबाने साडेचार हजारातले नव्याण्णव टक्के पोरं जे फ्रॉड आहे म्हणजे चार हजार चारशे पन्नास पोरं यांच्या हिशोबाने फ्रॉड असायला पाहिजे. ठीक आहे, आता मी या लिस्ट चेक केल्या आणि जवळपास तीस जिल्ह्याच्या आणखी लिस्ट, तीस नाही एकतीस जिल्ह्याच्या आणखी लिस्ट आले, त्यात जवळपास तीनशे चारशे पोरं आहे. ठीक आहे, त्या लिस्टमध्ये आता मला सांगा तीनशे चारशे पोरं फक्त आम्ही हे टॉप टेन काढायचा प्रयत्न केला, बाकी नाही, फक्त टॉप टेन. बाकी जर गेलो असतो आम्ही तर तो आकडा जवळपास चार हजार पोहोचू शकला असता का, ज्यात म्हणजे टॉप साडेचार हजार तुम्हाला चार हजार पोरं जे आहे ते एमपीएससी टॉपर्सच भेटले असते. ठीक आहे, कारण एवढा टाइम टाइम कन्झ्युमिंग भरपूर आहे, ते सर्च करावं लागते प्रत्येक रिझल्ट, त्यामुळे ते आपण एवढे शंभरच्या शंभर पोरांना शोधू नाही शकलो. ठीक आहे, तर तुम्हाला शोधायचे तुम्ही. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजिंक्य अशोक ठाकरे, अमरावती जिल्ह्यातील धामणगाव तालुक्यातील हिरापूर इथं राहतो. मी यवतमाळ जिल्ह्यात तलाठीसाठी फॉर्म भरलेला होता, त्याचा रिझल्ट आला पाच तारखेला. त्यात माझं टॉपर्सच्या लिस्टमध्ये नाव आहे आणि माझ्या सिलेक्शनचे चान्सेस आहे. या अगोदर मी राज्यसेवा P S I M P S सीच्या एस टी आयच्या मेन्स दिलेल्या आहे, मीन्स पी एस आय एकवीस बावीसच्या मेन्स दिलेल्या आहे, मी एस टी आय एकवीसची मेन्स दिलेली आहे, एस टी आय बावीसच्या मेन्सला आहे, राज्यसेवेला आहे आता जी एकवीस बावीस तेवीसला होणार आहे त्याच्या मेन्सला आहे, आणि लिगल मेट्रोलॉजीची जे मेन्स आहे त्याला पण मी क्वालिफाय झालेलो आहे. हे माझं एक इंट्रोडक्शन होतं. आता हा इंट्रोडक्शन देण्यामागं एक कारण आहे की आमच्यावर संपूर्ण महाराष्ट्रात काही मुलं किंवा काही ज्या तथाकथित संघटना आहे किंवा समिती आहे त्या आणि काही क्लासेसवाले, काही यूट्यूबवाले आणि काही टेलिग्राम्सवाले आरोप करत आहे की जे तलाठी टॉपर्स आहे बा ते सगळे फ्रॉड आहे, ते पैसे देऊन लागून राहिले आहे या भरतीमध्ये आणि ते सगळे फ्रॉड आहे. याच विषयी मी याच याच विषयावर चर्चा करण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. आणि आमची जे मा मागणी आहे म्हणजे आम्ही बा फ्रॉड नाही आहे हे सिद्ध करण्यासाठीच हा व्हिडिओ बनवून राहिलो आहे. म्हणजे एकदा आम्ही पेपर द्यावा, पेपर दिल्यावर तो पास करावा, पास केल्यावर मग आम्ही फ्रॉड नाही हे पण सिद्ध आम्हीच करावं आणि त्यानंतर आम्हाला सिलेक्शनमध्ये जॉईनिंग भेटेल. ठीक आहे, तर त्यासाठीचा व्हिडिओ बनवून राहिलो आहे. तर मला हा मुद्दा
ऑनलाईन पद्धती बंद.
ऑनलाईन परीक्षा पद्धत पद्धत बंदच झाली पाहिजे, कारण याच्यामध्ये घोटाळे चालू आहे आणि फ्रॉड पण तितकेच होऊन राहिले. चिपसेट आणि ऑनलाईन पद्धतीने आन्सर की असे हा घोटाळे बंद झालेच पाहिजेत.
तलाठीची भरती नाही, अ, भरती दिलेली नाही आहे, पण मी कॉम्पिटेटिव्हचीच तयारी करत आहे एम पी एस सीची. पण अ, जे माझे मित्र आहेत त्यांनी तलाठीची भरती दिली आणि त्यांना त्यां- त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा अन्याय नाही झाला पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळे आज आम्ही सगळ्यांनी सगळे मिळून आज अ, रस्त्यावर उतरलो आहे. आम्हाला आमची एकच मागणी आहे की ही जी पद्धती आहे T C T C S घेत आहे ती अतिशय चुकीची आहे आणि ज्या सगळ्या भरती आहेत त्या फक्त एम पी एस सी मार्फतच घे घेण्यात यावा अशी आमची मागणी आहे. कारण की एम पी एस सीच पारदर्शक प पारदर्शक अ, परी परीक्षा पद्धती घेऊ शकते असा आमचा एम पी एस सीवर विश्वास आहे. म्हणून जी सगळी जी परीक्षा पद्धती आहे ती सगळी एम पी एस सीकडे सोपवण्यात यावी अ, अशी आमची शासनाकडे मागणी आहे आणि विद्यार्थ्यांना न्याय मिळाला पाहिजे एवढंच आमची मागणी.
राज्याचा पहिला मोर्चा इथं आपल्याला विद्यार्थी चक्क रस्त्यावरती उतरलेले पाहायला मिळत आहे आणि सोबतच येथील विविध क्लासेस घेणाऱ्या शिक्षकांचा सुद्धा इथे यांना पाठिंबा लाभलेला आहे. च- चक्क बघू शकता तुम्ही, या विद्यार्थ्यांना जर काय रस्त्यावर उतरावं लागलं आपल्या न्याय हक्कासाठी, मग अ, कुठे गेली आपली न्यायव्यवस्था? शिक्षक सुद्धा आहेत काही. नमस्कार सर.
नमस्कार.
जे ज्या प्रकारे विद्यार्थी सुद्धा इथे रस्त्यावरती उतरले, तुमचा सुद्धा इथे पाठिंबा आहे. मग ते ठाकरे सर असो, तुम्ही सुद्धा इथे रस्त्यावरती या उन्हामध्ये विद्यार्थ्यांना पाठिंबा द्यायला उतरले आहात. काय सांगणार शेवटी या न्यायव्यवस्थेबद्दल? म्हणजे चा- विद्यार्थ्यांनाच इथे रस्त्यावरती उतरावं लागतं.
बस काही नाही, जे परीक्षा ऑनलाईन पद्धतीने होत आहे ती परीक्षा रद्द करून ऑफलाईन ओ एम आर शीटवर घेण्यात यावी. तसेच जे परीक्षेमध्ये जो गोंधळ कारभार आढळला आहे तो गोंधळ कारभार रद्द करून परीक्षा परत घेण्यात यावी, ही फक्त मी म्हणू शकतो. आणि सर्व विद्यार्थ्यांच्या मागणीला नक्की न्याय मिळावा मी अशी सरकारला विनंती करतो.
नाही, हा विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे. खरं तर विद्यार्थ्यांच्या प्रश्नासाठी.
सर्व व्यवस्थित होतं, पण आता result कधी येतो, result कधी येतो? result आला, पण result आल्यावर आम्हाला जे रिस्पॉन्स शीटने मार्क्स होते त्यापेक्षा कमी मार्क्स झाले. जेव्हा तलाठी भरतीचा निकाल ऐकला, ठीक आहे, त्यांचे मार्क्स वाढले, कमी झाले. पण जेव्हा हे ऐकलं की घोटाळे होत आहेत, तर असं वाटलं की आपण अभ्यास कशाला करतोय, उगाचच आपला टाइम वाया घालवतोय. जरा डिप्रेशन आलेलं आहे की काय होईल, कसं होईल, अजूनही गॅरंटी नाही तलाठी भरतीचा निकाल लागतोच आहे का रद्द होईल.